Morshi येथील हिंदू स्मशानभूमीजवळ असलेल्या श्यामसुंदर राठी यांच्या शेतात तुटलेल्या विजेच्या तारेच्या प्रवाहाने तीन बैलांचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की शनिवारी रात्रीच्या दरम्यान परिसरात मोठ्या प्रमाणात जोरदार वादळी वारे सुटले होते. जोरदार वादळी वाऱ्यामुळे विजेच्या खांबावरील तारे शेतात जमिनीवर पडले होते. शेतात असणाऱ्या सोकाऱ्याने नेहमीप्रमाणे सकाळी बैल चारा पाण्याकरिता शेतात सोडले होते. बैल शेतात चारा चरत असताना तुटलेल्या विजेचा ताराचा स्पर्श होऊन रेखा श्यामसुंदर राठी यांच्या तीन बैलांचा मृत्यू झाला आहे. सदर महिला शेतकरी हिने याबाबतची तक्रार मोर्शी येथील तहसील कार्यालयात केली असून विजेच्या तारेचा स्पर्श मृत्यू पावलेल्या तीन बैलांची नुकसान भरपाई दोन लाख रुपये देण्यात यावी या मागणीचे निवेदन सुद्धा तहसीलदार यांना देण्यात आले आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.